नमस्कार, Lokshakti T one या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आज जी आपण विशेष मुलाखत घेणार आहोत ती आहे तमाशा या क्षेत्रावर आणि आमंत्रित केलेले पाहुणे आहे तमाशा सम्राट रघुवीर खेडकर सर, जे तमाशा क्षेत्रात जे काय बदल घडलेले आहे त्याविषयी ते सविस्तर अशी माहिती देणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तमाशाचं जे स्वरूप आहे ते आज जे बदललेलं आपणास दिसून येते, ते पहिलं स्वरूप कसं होतं आणि आजचं स्वरूप कसं आहे?
पूर्वीच्या रसिकांसारखंच पहिलं स्वरूप होतं. पूर्वीचे रसिक जसे भाविक होते तसे कलावंतही भावुक होते. आणि पूर्वीचं रसिक कलावंतांचं ऐकायचं, त्यांचा अपमान करत नव्हतं, त्यांचं कौतुक करायचं. आजचं रसिक कलावंतांचा अपमान करतात. काहीतरी आवाजचे बोलणे, निवेदकाला काहीतरी म्हणणे, मुलींना काहीतरी टॉन्टिंग करणे वगैरे असं करतात. पण आता कसं आहे, जसं काळ बदलेल तसं तमाशाचं स्वरूप बदललेलं आहे. आता आधुनिक तमाशा काही काळ म्हणजे थोडासा गणगवळणीचा तमाशा हा जुनाच आहे, बाकीचा जो रंगबाजीचा तमाशा आहे तो आधुनिक आहे.
तर सर, आता आपण पाहतो की वग हा तमाशात जवळपास राहिला नाही किंवा गावाकडून, ग्रामस्थांकडून, प्रेक्षकांकडून वगाची मागणी होती का?
नाही, तमाशात वग राहिला नाही असं नाही, वग ऐकायला माणसं राहिली नाही.
हो
वग आहे, आता रात्री आम्ही वग केला चुंबूतमध्ये, चुंबूतमध्ये तर आजही गावकऱ्यांनी जे वग मागितला तर आम्ही वग करणार आहोत.
हो. तर सर, तमाशा या कलेतून सामाजिक प्रबोधन एक मोठ्या प्रमाणात होतं, म्हणजे आजही गाव पातळी जाऊन तुम्ही अनेक विषयांवर हात घालता, तर ते विषय कोणकोणते आहे आणि त्याद्वारे कसं समाज प्रबोधन होतं?
खूप विषय असतात. हागणदारी मुक्त गाव असतं, पुन्हा झाडं लावा झाडं जगवा ते असतं, त्याच्यात विनोदात असतं, त्यातून दारू सोडा व्यसन सोडा हेही त्याच्यात असतं.
हो.
भरपूर असे म्हणजे समाज प्रबोधनाचे विषय तमाशात हाताळले जातात आणि प्रेक्षक ते पाहतं.
तर तमाशातून जे तुम्ही हे विषय हाताळता याच्यातून कधी कधी देशभक्तीवर पण तुम्ही दाखवता, हे सर्व हे सर्व कलेचं जे जजमेंट आहे ते करण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करायला लागतात का?
हो हो, मग प्रयत्न करावेच लागतात ना. रेसल घ्यावी लागते, वर्षभराची रेसल असते आणि रेसल नंतर हे सगळं घडतं.
हा. मुद्दा असा आहे की सर, तमाशाकडे आज का प्रेक्षक वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. एक ऑर्केस्ट्राचा जमाना आलेला आहे, चित्रपटसृष्टी आलेली, सोशल मीडिया आलेला आहे, तर तमाशा कुठेतरी डबघाईस येत चाललंय का असं आपणास वाटतंय का?
नाही, अर्थकरण ढासळल्यामुळं डबघाईत आलेलं आहे, नाही तर कलाकार कला काही डबघाईला येणार नाही. कला ही अशीच बदलून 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 तमाशा राहणार, पण तमाशा मोडणार नाही, तमाशा राहणार.
पण तमाशात तर स्वरूप बदलत चाललेलं आहे ना वेगवेगळ्या प्रकारे.
हो, मग आता ते बदलावंच लागेल ना. जग बदललं तर तमाशा बदलणारच.
हा.
जग जर पहिलं राहिलं असतं तर तमाशाही पहिला राहिला असता. आता जग पहिलं राहिलं आहे म्हणलं तमाशा पहिला राहणार नाही.
मग आता सध्या जे तमाशात जे काय स्वरूप येत चाललेलं आहे, जे काय हे चा होत चाललेलं आहे, मॉडेलिंग होत चाललेलं आहे, ती मॉडेलिंग प्रेक्षकांना पसंती देते का?
हो, मग त्याच्यासाठी तर चालू आहे ना सगळं.
हा.
प्रेक्षकांना तसेच कपडे आवडतात, हाफ कपडे आवडतात आणि सडोल बांधायच्या साध्या बांध्याच्या मुली आवडतात. आणि आत्ताचा रसिक फक्त गाण्यांचाही आशिक आहे आणि काही रसिक विनोदाचे आशिक आहेत.
वेळेस रसिक हा तमास जे नाचतात त्यांना त्रास दिला जातो, खडे मारले जातात किंवा अ, अशीला असे बोललं जातं, असे काय प्रकार?
नाही, खडे मारण्याचा प्रकार कमी झाला, पण ते वाईट जे बोलतात ना तो प्रकार अजून काही काही गावात आहे.
हा, म्हणजे तमाशा कलावंतांना जिकरीचं काम आहे, एक प्रकारे जीवावर अ, हे करून ते आज रसिकांपुढे मांडणी करतात असं वाटतं का?
हो हो.
सध्या अ, तमाशा हा सावकारकीच्या याच्यात अडकलेला आहे, बंधनात अडकलेला आहे किंवा सावकारकीचा वरद हस्त आज तमासगिरांना किंवा तमाशा फड मालकांना आहे. एकंदरीत आपण पण मोठे एक तमाशा सम्राट आहात, तर त्यातून कशी सुटका करणार?
नाही, तसं नाही. तमाशा उभा करायला तर कर्ज काढावंच लागतं आणि ते सीझनला फेडावं लागतं आणि त्याच्यानंतर पेटून जे काही राहील ते आपलं असतं.
अ, तुम्ही जे म्हणता की फेटून काय राहील, परंतु आजही तुम्ही अनेक वेळेस शासनाला म्हणता की अनुदानाची गरज आहे आम्हाला.
हा, मग ते ब बरोबर आहे ना, ते अनुदानाची गरज तर आहेच, कारण आता तिकिटावरचे जे कार्यक्रम होते ना ते बंद झालेले आहेत.
हा
प्रेक्षक मातीत बसायला नको म्हणतात, त्यांना खुर्च्या लागतात आणि खुर्च्या वागवणं आम्हाला होत नाही.
हा
त्यामुळं तो प्रकार जो बंद झाल्यामुळे तमाशाला थोडासा आर्थिक फटका बसला आणि तो फटका निघून जावं म्हणून आम्ही शासनाला अनुदान देण्याची मागणी करत आहोत.
अनुदान स्वरूप कसं असावं आपणास काय वाटतं? त्याचा काय हा त्याचा का आपला काय अजेंडा आहे का?
पंचवीस लाखाचं असावं. हां, त्याच्यात आहे ना पंचवीस लाखाचं अनुदान मिळावं तमाशाला दरवर्षी, दरवर्षी मिळावं ही आमची मागणी.
हा शासनाने आपल्याकडे आपल्याकडे लक्ष दिलं आहे का आणि आपल्याला कोणकोणते पुरस्कार आतापर्यंत भेटले?
मला भरपूर पुरस्कार मिळाले. महाराष्ट्र पुरस्कार मिळालेला आहे, सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा पुरस्कार जो माना सन्मानाचा आहे तो मिळालेला आहे. पुन्हा संप्रदायाचा देखणे पुरस्कार मला मिळालेला आहे आणि बरेच मा माना सन्मानाचे पुरस्कार मला मिळालेले.
मग यातून आपण समाधानी आहे का आणि आपल्याला काय वाटतं की तमाशा ही कला जिवंतच राहिली पाहिजे शेवटपर्यंत?
हो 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 मी समाधानी, खूप समाधानी. ती राहणार, जिवंत राहणार. तिचं स्वरूप फक्त बदललेलं असेल, तमाशा जिवंत राहील.
हा हो का? आपली दुसरी पिढी, तिसरी पिढी पण तमाशा क्षेत्राशी संलग्न आहे का आता ते वेगवेगळ्या क्षेत्रात?
हो हो, नाही नाही, करतात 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 कामं करतात. हो हो
तमाशा क्षेत्राशीच आहे का? आपल्याला वाटतं का ते तमाशा क्षेत्रातच असावा आपले मुलं मुली?
हो, असावे वाटतात. पुढचं चाललं पाहिजे ना.
हो हो. ते सर, एकंदरीत तुम्ही तमाशाचं हे मानता की अ, तमाशाला अनुदान हवं, स सरकारी एक प्रकारे त्याला अ, एक प्रकारे अ, वरद हस्त असावा, पण एकीकडे आपण पाहतो की अ, गौतमी पाटलीच पाटील एका साईडने उदयास आलेले आहे, तर त्याच्यातून तमाशा परिणाम झालाय का?
नाही नाही, तसा काही परिणाम झाला नाही. तिचा कार्यक्रम करण्याची पद्धत वेगळी आहे, तमाशाचं सादरीकरणाची पद्धत वेगळी आहे.
काही तमाशावर परिणाम नाही.
मग ती जी काय कला सादर करते, आपण एका मुलाखतीत म्हणले ती काय कला नाही.
हो, कारण तो डीजे आहे ना.
हा.
लाईव्ह कार्यक्रम पाहिजे, गायलं पाहिजे, वाद्य वाजलं पाहिजे, घुंगरं बोलली पाहिजेत, गायिका गायली पाहिजे, निवेदक निवेदन केलं पाहिजे.
हा.
हे सगळे कार्यक्रम असेल तर तो कार्यक्रम, नाही तर तो डिस्कोमध्ये जमा होतो, ती जे करते ते.
हम्म. अ, तमाशाला जी काय सुपारी भेटली जाते अ, गा- ग्रामस्थाकडून फडाला जे काय एक दिवसाचं मानधन भेटलं जातं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? ते योग्य आहे का? त्याच्यात काही आत्ताच्या महागाईनुसार बदल झाले पाहिजे?
नाही, बदल होतात ना.
हा.
दरवर्षी आहे तेच बिदगे नसते, बदल होतात आणि बिदगे बी योग्य मिळते.
हा. तेच ना. आणि अ, एकंदरीत अ, तमाशाचं जे काही स्वरूप आता बदलत चाललेलं आहे, ऑर्केस्ट्रा टाईप त्याला स्वरूप येत चाललेलं आहे, तर ते सगळं आज तुम्ही पाहता. सर, शेवटचाच मुद्दा असा आहे की आज अ, अनेक कलावंत आहे तमाशा क्षेत्रातून वेगवेगळ्या स्टेपवर जातात, मोठमोठ्या स्टेजवर जातात, पिक्चर इंडस्ट्रीत जातात, मालिका इंडस्ट्रीत जातात. आपणास तशी संधी भेटली का आणि ती तुम्ही नाकारली का?
लई वेळा भेटले. एक होता विदूषक वगनाट चित्रपट माझ्यावरच होता, परंतु मला तमाशा सोडून जाता आला नाही, म्हणून त्याच्यात माझ्यासारखा दिसणारा लक्ष्मीकांत बेर्डे याला त्याच्यात घेण्यात आलं, नाही तर तो चित्रपट माझ्यासाठी लिहिण्यात आला होता.
हा. हम्म.
पुन्हा
हा.
सर्जा पिक्चरमध्ये मंदाची निवड केली होती पूजा पवारच्या जागेवर, पण आम्हाला जाता आलं नाही, त्याच्यामुळे तोही पिक्चर नाकारला.
हो. हो. मला मला एक विचारायचं की मग तुम्ही हे का नाकारलं? एकंदरीत एक वरच्या स्टेप तुम्हाला एक संधी होती.
त्यावेळेस काही एक दीड लाख रुपये मिळायचे मानधन आणि आमचं वर्षाचं सगळं असायचं वीस पंचवीस लाख रुपये, त्यामुळं जाता आलं नाही आम्हाला आर्थिक याच्यामुळे.
हा. हा. सर सर आता नेमकी ओरड काय तुमची?
नाही, ओरड काही नाही. प्रेक्षकांनी तमाशा पाहावाच, महाराष्ट्रातील प्रत्येक पाईकांनी तमाशा पाहावा, तरुण मुलांनी तमाशा पाहावा, आत्मसात करावा, तमाशावर प्रेम करावं, कारण तमाशा ही कला फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. ही समुद्राच्या पलीकडे नाही, गुजरातमध्ये नाही, आंध्रामध्ये नाही, कर्नाटकात नाही, तर ही फक्त महाराष्ट्रातच आहे. आणि त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पाईकांनी तमाशा पाहिलाच पाहिजे असं माझं आग्रह आहे.
सर, एकंदरीत आपल्या कामगार पण आहेत, एका साईडला कलावंत पण आहे, अ, हे कुठेतरी उपेक्षित राहिलेत किंवा ते अ, काहीतरी त्यांच्या उपासमारीची वेळ येते, असं काय होतंय का?
नाही होत आता ज्याच्या त्याच्या आर्थिक जडणघडणीवर येते.
हा.
मालक त्याच्या परीने पगार देतो, पण त्याची अर्थव्यवस्था कशी आहे हे त्याच्या घरगुती कुटुंब कौटुंबिक अवस्थेवर आधारित आहे.
हा. हम्म. तमाशा कलावंतांना घरकुल आहे का?
मिळालेत ना भरपूर.
अ, भूमिहीन आहे का तमाशा कलावंत?
नाही नाही, भूमी नाही आहेत, महाराष्ट्रातलेच आहेत.
हा.
काहींना आहे, काहींना नाही.
तुम्हाला आहे का जमीन?
मला आहे जमीन.
अ, तुम्हाला पण चांगल्या रीतीनं सदन असं घर?
हो, घर आहे, बंगला आहे चांगला.
एकंदरीत सर, तमाशा कलावंतांची हा एक शेवटचाच अ, स्थिती एकदम अ, कशी आहे म्हणजे?
तमाशा कलावंताची स्थिती फार चांगली नाही आणि फार भिकारीपणाची बी नाही, परंतु काही लोकांना सवय असते भीक मागायची, त्यामुळे त्याला नाविलाज आहे.
हा. हम्म. हा. बरोबर.
जर या तमाशात म्हणजे पोट भरलं नसतं आणि भीक भिकेचे डोळे आले आले असते तर तमासगिरांनी परत परत त्याच तमाशात दिवस काढले नसते.
बरोबर.
तर ते सगळं चुकीचं आहे. आमचे उपासमार आहे, अमुक आहे, डमुक आहे, चुकीचं आहे.
हा, नक्कीच सर. शेवटी सर, प्रेक्षकांना काय सांगू शकता?
प्रेक्षकांना सांगितलं ना मगाशी मी, तमाशा पाहायला पाहिजे, तमाशा आत्मसात केला पाहिजे, तमाशावर अभ्यास चालू आहे, तमाशा आता मुंबईच्या विद्यापीठात गेलेला आहे, तमाशा साता समुद्रापलीकडे पोहोचलेला आहे. आणि अशा वेळेस महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांनी तमाशाकडं एक वेगळ्या नजरेने, चांगल्या नजरेने, सतेज नजरेने, शुद्ध नजरेने पाहावं असं मला वाटतं.
नक्कीच सर, हे होते अ, तमाशा सम्राट रघुवीर खेडकर की ज्यांनी तमाशा तमाशाची स्थिती काय आहे, तमाशाचं स्वरूप काय आहे त्याबद्दल माहिती दिली. आणि खरंच स- तमाशा हा सामाजिक भान देणारा, जाती व्यवस्था नष्ट करणारा, जाती निर्मू निर्मूलन करणारा एक असा भाग आहे की ज्यामध्ये कुठलीही जात पाहिली जात नाही, कुठलाही धर्म पाहिला जात नाही, उलट सामाजिक प्रबोधन केलं जातं गाव पातळी जाऊन. अशी ही तमाशाची स्थिती आहे. त्याकडे शासनाने खरंच लक्ष द्यावं. अनेक आंतरजातीय विवाह, अनेक अ, आंतरधर्मी विवाह तमाशातून झालेले आहे. तमाशा हा घटक सामाजिक भान देणारा घटक आहे असं मला वाटतं. धन्यवाद.